नमस्कार मित्रांनो, माझे नाव दीपक आहे. आज मी माहीमचा किल्ला बघायला चाललो आहे. किल्ल्यावर कसं पोचायचं, किल्ल्याचा इतिहास काय, किल्ल्याचे दर्शन आणि जवळच असलेला टेंभी बीच हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. हा किल्ला मुंबईच्या वेस्टर्न लाईनवर असलेला palghar जिल्ह्यामध्ये आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या जिल्ह्याला अनेक समुद्रकिनारे आणि किल्ल्यांचे वैभव लाभले आहे. मी माहीमच्या किल्ल्यावर जाण्यासाठी माझ्या बाईकने निघालो आहे. palghar स्टेशनपासून हा किल्ला 9 किलोमीटर अंतरावर आहे. बाईकवरून तेथे पोहोचण्यासाठी कमीत कमी 20 मिनिटे लागतात. किल्ल्यावर जाण्यासाठी तुम्ही Kelve माहीमच्या दिशेने जाणाऱ्या बस, शेअरिंग रिक्षा किंवा टॅक्सी यांचा वापर करू शकता. कोणत्याही जुन्या वास्तूमागे काही ना काही इतिहास असतो, तसाच या किल्ल्याचाही एक इतिहास आहे. माहीम या गावाचे मूळ नाव पूर्वी मस्तेमत होते. या गावामध्ये महिका देवीचे मंदिर आहे. या देवीच्या नावावरून माहीम हे नाव पडले आहे. 13व्या शतकामध्ये राजा प्रताप बिंबने दमन ते वाळकेश्वरपर्यंतच्या किनाऱ्यावर आपले राज्य स्थापन केले व महिकावती म्हणजेच माहीमला आपली राजधानी बनवली. हा किल्ला त्याच काळामध्ये बांधण्यात आला. पुढे सरदार भीमराव यांनी किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर 14व्या शतकात हा किल्ला गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यामध्ये गेला. 1534मध्ये पोर्तुगीजांनी किल्ला जिंकत त्याची डागडुजी व मजबूतीकरण केले. 1672मध्ये मुघलांनी हा किल्ला जिंकायचा प्रयत्न केला, पण त्यांना ते जमले नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी 1684मध्ये माहीमवर हल्ला केला होता, परंतु पुरेसा वेळ नसल्यामुळे हा किल्ला ताब्यात घेतला नाही. पुन्हा 1737मध्ये मराठा सैनिकांनी या किल्ल्याला वेढा घातला आणि यावेळी मराठा सैनिक आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये मोठी लढाई झाली. अनेक मराठा सैनिक मारले गेले. पुढे 2च वर्षात म्हणजे 1739 रोजी चिमाजी अप्पा, पिलाजी जाधव आणि शंकराजी पंत यांच्या नेतृत्वात 8000 घोडदळ, 6000 सैनिक आणि 12 तोफांच्या सहाय्याने माहीमला वेढा घालण्यात आला. घनघोर लढाईनंतर केवळ 12 दिवसातच हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला आणि पोर्तुगीजांनी माहीमला कायमचा रामराम ठोकला. नंतर 1818पर्यंत इंग्रजांनी जिंकेपर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्येच होता. किल्ला लहान असल्यामुळे पूर्ण किल्ला पाहण्यासाठी तुम्हाला फक्त अर्धा तास पुरेसा आहे. मी पावसाळ्याच्या सीझनमध्ये या किल्ल्यावर आलो होतो, परंतु रानामुळे हा किल्ला मला व्यवस्थित पाहता आला नाही. येथूनच 1.5 किलोमीटरवर टेंभी बीच आहे, तिकडे मी आता निघालोय. मी आता टेंभी बीचवर पोहोचलोय. टेंभी बीचवर सुकत घातलेल्या मच्छीच्या वासाने आपले चांगले स्वागत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.